नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मेथीचे थेपले कसे करायचे ते बघणार आहोत. हे थेपले चार ते पाच दिवस आरामशीर टिकतात आणि हो, थेपले आपल्याला ट्रिपला घेऊन जाण्यासाठी खूप छान आहे. अगदी चार ते पाच दिवस असेच मऊसूद राहतील, चपातीपेक्षाही पातळ असे हे थेपले. तर आज आपण मेथीच्या थेपल्याची एकदम सोपी recipe बघणार आहोत. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमचे पण से थेपलेसुद्धा असेच होणार. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आता सर्वात आधी आपण लसूण मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघूया. त्यासाठी मी या ठिकाणी पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर दहा ते बारा लसूणची पाकळ्या घेतल्या आहे. त्यानंतर दोन इंच घेतलं आहे, ते आपल्याला छान असे बारीक करून घ्यायचं आहे, त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आता बघूया आपण पिठाचे मेजरमेंट. इथे मी घेतले एक मोठी मेथीची जुडी, ती छान निवडून घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतली. कपने मोजली तर ती चार कप मेथी घेतली आहे. आता चार कप मेथीसाठी आपल्याला तीन कप गव्हाचे पीठ घ्यायचे आणि एक कप हिरव्या मुगाचे पीठ घ्यायचे. आता मुगाचे पीठ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक कप आणखीन गव्हाचे पीठ वाढवू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी तांदळाचे पीठ घेतले होते. तांदळाचे पीठ हे दोन मोठे चमचे घ्यायचे. तर ही झाली पिठाचे मेजरमेंट. आता मी या ठिकाणी मेथी छान अशी बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये घातली अर्धा कप कोथिंबीर, ती देखील मी अशी छान अशी बारीक चिरून घेतली आहे. छान बारीक चिरून घेतली कारण आपले थेपले लाटताना ते पातळ छान लाटले जावा, त्यासाठी आपल्याला छान असे बारीक चिरून घ्यायचे. आता आपण थेपल्यासाठी लागणारे सर्व सुके मसाले घालूया. आता मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. त्यानंतर हळद घालूया. अर्धा चमचा हळद घातलीनंतर आपल्याला मिरची पावडर दोन चमचे घालायचे आहे. नंतर आपल्याला पांढरी तीळ एक मोठा चमचा घालायचा. त्यानंतर ओवा देखील आपल्याला एक चमचा घालायचा आणि थोडी चवीनुसार आपण साखर घालूया. आता या मेथीमध्ये हे मसाले चांगले चोळून घ्यायचे. दोन मिनिट हे छान चोळून घेतले कारण मेथी पानांमध्ये चांगले मुरले पाहिजे आणि मेथीचा कडूपणा देखील कमी होतो. तर हे बघा, हे दोन मिनिट छान चोळून घेतले. आता यामध्ये घालायची कस्तुरी मेथी एक चमचा आणि बेसन दोन मोठे चमचे घालूया. नंतर घालूया मुगाचे पीठ. त्यानंतर आपण तांदळाचे पीठही यामध्ये घालूया. आता तांदळाचे पीठ आणि हे छान आपण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेला लसूण मिरची आणि आल्याची पेस्ट हेच देखील यामध्ये घालून छान असे मिक्स करून घेऊया. आता लसूण मिरची आणि आल्याची पेस्ट हे सुरुवातीला घालून घालू नका कारण मिरची ही खूप तिखट असते, त्यामुळे हाताची आग होते. आता छान मिक्स केले आहे. आता आपण हे थोडे पाण्याचा हात लावत लावत याचा असा पातळसर गोळा तयार करून घेऊ. आता तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने छान असा पातळसर गोळा तयार केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मावेल तेवढे गव्हाचे पीठ घालायचे आहे आणि छान असा दाटसर गोळा तयार करायचा. गोळा खूप असा घट्ट झाला तर थोडे पाणीही वरून तुम्ही लावू शकतात.
हे पीठ मी खूप घट्टही ठेवले नाही, खूप पातळही नाही. आता हे छान असे मळून झाले. याला आपण दोन चमचे वरनं तेल लावून घेऊ आणि छान असे पुन्हा एकदा तेलामध्ये आपण हे मळून घेऊ. आता तेलामध्ये छान असे चांगले मळून झाले आहे. आता भिजण्यासाठी दहा मिनिट असेच ठेवून देऊ. तर दहा मिनिट झालेले आहे. दहा मिनिटानंतर पीठ छान भिजले आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. या पिठामध्ये छोट्या आकाराचे गोळे दहा ते पंधरा बनवून तयार होतात, कारण आपल्याला थेपले हे पातळ करायचे आहे म्हणून आपल्याला गोळे हे छोटेच बनवायचे आहे. आता मी या ठिकाणी एक गोळा तयार करून घेतला आहे आणि तांदळाचे पीठ लावून घ्यायचे. तर तांदळाचे पीठ का, तर थेपले लाटताना तांदळाच्या पिठामुळे छान असे पातळ लाटले जाते आणि पुढे पुढे सरकते छान असे, त्यामुळे तांदळाचे पीठ लावून घेतले. आता पीठ लावून घेतल्यानंतर आता याला पातळ असे लाटून घेऊया. आता थेपले छान पातळ लाटून झाले आहे. आता थेपले भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवला होता. याला छान असे तेल लावून घेऊया. आता थेपले भाजून घेऊ. तवा व्यवस्थित तापून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कारण थेपले खूप पातळ असतात. बारीक गॅसवर भाजले तर थेपले कडक होतात. आता बघा, थेपल्याला छान असा वरून तेल लावून घेऊया. तुम्ही बटरही लावू शकतात. फक्त थेपले भाजताना तुम्ही तुपाचा वापर करू नका, कारण तूप दोन दिवसानंतर हे वास यायला लागतं, त्यामुळे तूप शक्यतो तुम्ही लावणं टाळा. आता ठेपला छान असा उलटून घ्यायचा आणि ठेपला हा मोठ्याच गॅसवर दोन्ही बाजूला छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे ठेपले चार ते पाच दिवस आरामशीर टिकतात. ठेपला मस्त भाजला आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व ठेपले भाजून घेऊया. तर अशा प्रकारे आपण मेथीचे ठेपले करून घेतले. आता ठेपले पूर्ण गार करून घ्या आणि हवाबंद डब्यात ठेवा, म्हणजे थेपले चार पाच दिवस टिकतात. तर हे थेपले तुम्ही लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता. तर हे लिंबाचे लोणचे मी याचा व्हिडिओ आधीच YouTubeवर अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की चेक करा. तर अशा प्रकारे आपण मेथीचे ठेपले करून घेतले. आता ठेपले पूर्ण गार करून घ्या आणि हवाबंद डब्यात ठेवा, म्हणजे थेपले चार पाच दिवस टिकतात. तर अशा प्रकारे आज आपण ठेपले कसे करायचे ते पाहिले. तर recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.